महाराष्ट्राची ही भूमी संतांच्या पावलांनी जी पावन झाली, त्याच्यावरती संत साहित्यावरती आता एक चित्रपट येणार आहे, ते म्हणजे digpal lanjekar सरांचा. तो चित्रपट कसा असेल त्याचा teaser नुकताच लॉन्च झाला. त्या चित्रपटाचा teaser बघून खरंच डोळे पाणावले आणि वाटलं की बाबा आपल्या संस्कृतीवरती हा चित्रपट येतोय आणि हा बघितलाच पाहिजे. बघूया आपण तो teaser कसा आहे. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही बघताय Sagar Hits हा चॅनल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. संत ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताई यांच्यावरती हा चित्रपट येणार आहे. चित्रपटाचं नाव आहे Sant dnyaneshwaranchi Muktai. संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत आहे मानस बेडेकर आणि मुक्ताईच्या भूमिकेत आहे इश्मिता जोशी. या चित्रपटामध्ये आपल्याला खूप मोठी अशी स्टारकास्ट बघायला मिळणार आहे. समीर धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, अभिजित श्वेतचंद्र, आदित्य कोठारे आणि अजय पुरकर अशी एवढी मोठी स्टारकास्ट आपल्याला चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे. या चित्रपटाचा teaser जर तुम्ही बघितला नसेल तर चित्रपटाचा teaser नक्की जाऊन बघा. एवढा चित्रपटाचा teaser भारी बनलेला आहे की आपल्याला आपण त्या काळात जातोय असं या teaser बघून वाटते. टीजरच्या सुरुवातीलाच एक वाक्य दिलेलं आहे की शेकडो वर्षापूर्वी कर्मकांडात गुंतला होता धर्म. हे teaser मधलं वाक्य बघून मला वाटतं की हजार शेकडो वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींना, त्यांच्या कुटुंबियांना, नामदेवांना, संत तुकाराम महाराजांना, मुक्ताईंना वगैरे जे संत साहित्य परंपरेतले जे संत आहेत त्या संतांना किती त्रास झाला आणि तो कोणत्या लोकांकडून झाला, त्याला कर्मकांड म्हटलं जातं किंवा कर्मकांड करणारी एक वेगळी वेगळी अशी तिथे त्यावेळेला जमाती होती, त्यांच्याकडून काय त्रास झाला नेमका, संतांना सुद्धा त्रास झालेला आहे. तो त्रास या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न digpal lanjekar करतील असं या वाक्यावरून तरी वाटतंय. बघूया आपण Trailer आल्यानंतर अजून यात काय आपल्याला एक्सपोज बघायला मिळते आणि चित्रपट खरंच एक आकर्षित होणार आहे. marathi इंडस्ट्रीला जर digpal lanjekar सरांसारखा डायरेक्टर असेल आणि लेखक असेल तर एक वेगळी उंची जाईल. दुसरं वाक्य त्याला संलग्न असं आहे, एका चिमुरडीने दिले अन्यायाला आव्हान, असं ते वाक्य बघितल्यानंतर म्हणजे त्या कर्मकांडाला sant dnyaneshwar माऊलींनी, त्यांच्या त्या कुटुंबियांनी, संत मुक्ताईंनी, संत नामदेवांनी जी काही उत्तरं दिलीत कर्मकांडांना ती या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे या मोठ्या स्क्रीनवरती हा विषय येणं खरंच लय मोठी गोष्ट आहे. यामध्ये चांगदेव जे दाखवले आहेत आणि त्यांचं जे काही गर्वहरण झालं, ज्ञानेश्वर माऊलींनी जी भिंत चालवली ही या teaser मध्ये दाखवलेली आहे. आपण मी लहानपणी ते एका कॅसेटमध्ये ऐकलं होतं आणि त्याचा साक्षात बघायला मिळते. मला ते बघताना खरंच डोळे पाणावले. आणि ज्ञानेश्वर माऊली ज्या वेळा कुटीमध्ये आत बसले होते आणि त्यांना साद घालताना जी sant mukatai दाखवली आहे teaser मध्ये तीही अप्रतिम अशी दाखवण्यात आली. मला एकदम teaser बघितला लय भारी वाटलं. याचे मायनस पॉईंट सुद्धा आहेत, आपण ते पुढे बघू. आणि चित्रपटाचं संगीत जे दिलेलं आहे ते खरंच भक्तिमय करून जातं. थिएटरमध्ये हे संगीत खरंच गाजणार आहे आणि वाजणारही आहे. digpal लांजेकराचं लेखन हे खूप चांगलं असतंय आणि इतकं भारी असतंय की आपल्या संस्कृतीवरती, आपल्या इतिहासावरती जो काही पडदा आहे तो उठवण्याचं काम digpal lanjekar जे करत आहेत, आपल्या नव्या पिढीला जो इतिहास देण्याचं अप्रतिम असं काम आहे. digpal लांजेकरांच्या लेखनाचा मी खूप मोठा फॅन आहे, कारण अशा विषयासाठी खूप मोठं धाडस लागतंय आणि त्यासाठी जे आपल्या marathi इंडस्ट्रीला डायरेक्टर मिळालाय त्याने माना लय भारी डायरेक्टर मिळाला खरं सांगायचं म्हणजे. आणि यावरती चित्रपट बनवायला खरं तर मोठे डायरेक्टर किंवा प्रोड्युसर धजावत नाहीत, कारण हे चित्रपट गाजतील न गाजतील माहिती नाही, कारण आपल्यातल्या प्रेक्षकांना सवय लागलेली आहे. एक पाय मारला तर जमीन अशी कापते, एका नजरेत शंभर डाकू असे मागे सरतात, असे चित्रपट बघण्याची आपल्याला सवय लागलेली आहे. अशा चित्रपटांच्या गर्दीत असे वास्तववादी चित्रपट रिलीज करणं ही खरंच लय मोठी गोष्ट आहे आणि डायरेक्टरच्या त्या धाडसाला सल्यूट. teaser एकूण एक एक नंबर. teaserच्या आता मायनस पॉईंट म्हणलं तर मालिकेची जी वाईब असते ना, ती वाईब या teaser मध्ये सुद्धा मला दिसली, पण बघू एकूण एक उत्तम आहे. हा मायनस पॉईंट म्हटला जाणार नाही, कारण आपण अजून आपण चित्रपट येणार आहे, आपण या चित्रपटाच्या Trailerचा पण review करणार आहोत, त्यामुळे त्यात अजून हा वि-, विषय थोडे एक्सपोज होतील, अपडेट होतील. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक सुद्धा नक्की करा.